एक तुकाराम महाराजांचा कृष्णाचा अभंग म्हणून दाखवते. भन्नाट अभंग आहे. नक्की पूर्ण व्हिडिओ बघा, लाईक सबस्क्राईब नक्की करा. या बघू. कृष्ण माझा माता, कृष्ण माझी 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 पिता, कृष्ण माझी पिता, कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, कृष्ण माझा पिता. बहीण भाऊ चुलता, बहीण भाऊ चुलता, बहीण भाऊ चुलता, बहीण भाऊ चुलता, कृष्ण माझा. बहीण भाऊ चुलता, कृष्ण माझा, कृष्ण माझा, कृष्ण माझा गुरु, कृष्ण माझा तारू, कृष्ण माझा गुरु, कृष्ण माझा तारू, कृष्ण माझा गुरु, कृष्ण माझा तारू. उतरी पहिल्या पारू, उतरी पहिल्या पारू, उतरी पहिल्या पारू, भव नदी, उतरी पहिल्या पारू, भव नदी, उतरी पहिल्या पारू, भव नदी, भव नदी. कृष्ण माझा माता, कृष्ण माझा पिता, कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता. बहीण भाऊ चुलता, बहीण भाऊ चुलता, बहीण भाऊ चुलता, कृष्ण माझा. बहीण भाऊ चुलता, कृष्ण माझा, कृष्ण माझा, कृष्ण माझा.
कृष्ण माझे मन, कृष्ण माझे जन, कृष्ण माझे मन, कृष्ण माझे जन, कृष्ण माझे मन, कृष्ण माझे जन. सो सोयरा सज्जन सोय सोयरा सज्जन कृष्ण माझा, सोयरा सज्जन कृष्ण माझा, सोयरा सज्जन कृष्ण माझा, सोयरा सज्जन कृष्ण माझा. कृष्ण माझे मन, कृष्ण माझे जन, सोयरा सज्जन कृष्ण माझा, सोयरा सज्जन कृष्ण माझा, सोयरा सज्जन कृष्ण माझा, सोयरा सज्जन कृष्ण माझा. कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता. बहीण भाऊ चुलता कृष्ण माझा, बहीण भाऊ चुलता कृष्ण माझा, बहीण भाऊ चुलता कृष्ण माझा. तुका म्हणे माझा कृष्ण, तुका म्हणे माझा कृष्ण, तुका म्हणे माझा कृष्ण, तुका म्हणे माझा कृष्ण विसावा, तुका म्हणे माझा कृष्ण विसावा, विसावा, तुका म्हणे माझा कृष्ण विसावा. वाटे करता परता जीवा, वाटे वाटे करता परता जीवा, वाटे करता परता जीवा, वाटे करता परता जीवा, वाटे करता परता जीवा, वाटे करता परता जीवा. कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, कृष्ण माझी माता, कृष्ण माझी माता, कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, कृष्ण माझा पिता. बहीण भाऊ चुलता, बहीण भाऊ चुलता, बहीण भाऊ चुलता, कृष्ण माझा बहीण भाऊ चुलता, कृष्ण माझा बहीण भाऊ चुलता, कृष्ण माझा बहीण भाऊ चुलता, बहीण भाऊ चुलता. कृष्ण माझा माता, कृष्ण माझा पिता, कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, कृष्ण माझी माता, कृष्ण माझी माता. धन्यवाद.